दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे. शेतमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. आज आपण महाराष्ट्रामध्ये वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदाराच्या, प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर ज्या सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेल्या शेतकरी कर्जमाफीचं जे आश्वासन आहे, हे आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही आणि ह्या उन्हाळी अधिवेशनामध्ये त्यांनी एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचे आदेश दिलेले आहे. एवढा बोगसपणा कसा असू शकतो का? खरं म्हणजे शेतकऱ्याचे मतं मिळवताना तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं आणि निवडणूक होऊन गेल्याच्या नंतर तुम्ही सगळे आश्वासनाचा विसर पडला, हे कुठंतरी शेतकऱ्याच्या मनाला वेदना देणार आहे. आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला किमान एक हजार शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करतात, परंतु ह्या गोष्टीचं कुठलंही गांभीर्य या सरकारला नाही. नको त्या ठिकाणी जर एखादी घटना घडली तर त्याचा खूप मोठा भाव केला जातो आणि त्याच्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु आमचा शेतकरी रात्रंदिवस उन्हातानामध्ये शेतामध्ये राबराब राबतो, त्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला हे सरकार टाळाटाळ करतं. ज्या वेळेस शेतकऱ्याच्या नशिबानं सुद्धा त्याच्या पिकाला हमी भाव मिळा भाव मिळायला लागला तर हे सरकार त्याच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम करतं. आपल्याला माहितीच असेल, शेतकऱ्याच्या गव्हाला भाव भेटायला लागला का गव्हाची निर्यात बंद करायची, कांद्याला भाव भेटायला लागला का कांद्याची निर्यात बंद करायची, ऊसाला भाव भेटायला लागला का साखरेची निर्यात बंद करायची, कापसाला भाव भेटायला लागला का कापसाची बाहेरून आयात करायची, बाहेर इथून भारतातून जाणारा कापूस निर्यात बंद करायची. हे सरकार फक्त खाणाराचा विचार करतं, पिकवणाऱ्याला मातीत गाडण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. मग एवढा अन्याय आमच्यावर करून सुद्धा जर आम्ही एक छोटीशी कर्जमाफी तुम्हाला भीक नाही मागत, आम्ही कर्जमाफी म्हणजे भीक नाही आहे, परंतु आमचा माल निर्यातीपासून रोखल्यामुळं आणि निर्यातीवर आमच्या मालावर लावलेला टॅक्स सरकारने जेवढा पैसा जमा केला तेवढा पैसा जरी आम्हाला वापस दिला तरी आमचा शेतकरी हा कर्जमुक्त होऊन जातो. परंतु या सरकारला फक्त मयताच्या टाळूवरचं लोणी खाण्याची सवय लागलेली आहे आणि त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला शेतकरी हा कर्जबाजारीपणाला कंटाळून जवळपास एक हजार शेतकरी आत्महत्या करायला लागलेला आहे. हे या सरकारसाठी लाजीरवाणी बाब आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हे दिव्यांग बांधव या ठिकाणी आलेले आहेत, या दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मिळालं पाहिजे. सरकार विविध ठिकाणी आणि मंत्र्यांच्या दौऱ्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करतं, परंतु ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, अशा माणसांना जर सहा हजार रुपयाची महिन्याला जर मदत केली तर त्यांचंही जीवन सुखकर होऊ शकतं. शेतमालाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव भेटत नाहीये.
या अगोदर एस एम स्वामीनाथन यांनी सांगितलेलं आहे, उत्पादन खर्च आधारित पन्नास टक्के नफा गृहीत धरून तुम्ही हमी भाव दिला पाहिजे. परंतु दोन हजार नऊला स्वामीनाथन आयोग स्थापन झाला, परंतु तो स्वामीनाथन आयोग अजूनही लागू झालेला नाही. परंतु सहावा वेतन आयोगाला, सातवा वेतन आयोगाला, आता आठव्या वेतन आयोगाच्या तयारी चालली, याची कुठेही कोणी मागणी करत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी सरकार बिनबोभाटपणे मान्य करतं. म्हणजे या ठिकाणी फक्त शेतकऱ्याला, दिव्यांगाला आणि गोरगरिबांना मारण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणून या मंत्र्यांच्या दारासमोर आज रात्री बारा वाजता वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये इडापिडा टळू दे आणि भूताचं राज्य जाऊ दे आणि शेतकऱ्याचं राज्य येऊ दे. हे आम्ही ज्या शेतकऱ्याची व्यथा महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकामध्ये लिहिलेली आहे, त्या महात्मा ज्योतिबा फुलेच्या जयंतीचं औचित्य साधून आपण आज हे आंदोलन करतोय. कारण कलम कसायाची हे सरकार अवलाद आहे, त्यामुळं आपल्या मागण्या हे मान्य करत नाही. कारण हे लोक कसाही तरी हातामध्ये शस्त्र घेऊन त्या बकऱ्याला मारतो, परंतु ह्या लोकांनी एक कलम चालवली तर हजारो लोकांचा या ठिकाणी बळी जात आहे. त्यामुळे याला विरोध करण्यासाठी आपण हे आंदोलन करतोय. लोकशाही मार्गाने आपण हे आंदोलन करतोय, शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. जर ह्या सरकारला शांततेच्या मार्गाने लोकशाही मार्गाची जर भाषा कळत नसेल तर इथून पुढे आम्हाला भगतसिंगाच्या भूमिकेमध्ये सुद्धा आंदोलन करता येते. एवढंच बोलतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आपलं भिडू. आणखीन थोडं दहा मिनिट चालू द्या भाषण.